हा भाऊ, एक ध्यानात ठेवा, आता गाठ आमच्या संग येतोय बी, तो हे बी बोर्ड येत. हा, आता जर यांनी कोणावर maharashtraत असं केलं, सुरुवात आपण केली का त्यांनी, आणि मग आता नुसतं बोर्डच फाडून दाखवा म्हणा, maharashtraला कुठला फाड्यावा, आता कुठलाही फाडून दाखव. आमच्या लेकराला आम्ही आरक्षण मागतो, तुम्ही आमचे बोर्ड फाडायला लागले आणि आमच्या बापजाद्याने तुमचे बोर्ड चिपकिले तर बोर्ड लागत. मी जास्त बोलणार नाही आणि मलाही जास्त बोलायला लावू नका. फक्त एक सांगतो, तेवढं शांत चित्तानं ऐका, खाली बसा सुद्धा म्हणू नका, फक्त ऐका. आता आपल्या मराठा बांधवांच्या या पुढच्या काळात आत्महत्या होणार नाहीत याची काळजी तुम्ही सगळेजण घ्या. त्याचं कारण सुद्धा थोडक्यात सांगतो.
ते खाली उतर.
बरोबर, तुम्ही फक्त खाली बसा, एवढे 10-12 जण महिलांना दिसना बस, बाकीचे आता बसा बसा नका म्हणून राहा, बाकीच्या उभं राहायचं तर त्यांना दिसत नाही, बसा खाली.
काळात आहे पुढचं.
आपल्या आपल्या हे याला हात नका लावू, अरे ऊन लय सहन नाही होत मला, थोडं शांत बसा तुम्ही 2 मिनिटात. आता तुमच्या आग्रहा खातर बोलायचं नाही तर बोलायची बोली नव्हती आपली, खरं आहे का नाही? बोलायची बोली नव्हती, पण मराठी रेटच येतो होय कोणाला सध्या. आपल्याला आत्महत्या नकोय याचं कारण सांगतो. तुम्हाला जर आरक्षण मिळत नसतं किंवा तुमच्या नोंदी सापडल्यात आणि तुम्हाला जर प्रमाणपत्र दिले नसते तर एखाद्या वेळेस ठीक होतं की नाराजी आहे किंवा असं आहे. आजची मराठ्यांची परिस्थिती आता अशी आहे, सगळे बघा 2 मिनिटं ऐका, खाली बस म्हणण्यात तुम्हाला तर ऐकायला नेमकं काय चाललंय. आजची परिस्थिती अशी आहे, 70 वर्षात आपल्या लेकराबाळांना लागणारं आरक्षण, त्याला आपल्या गावरान भाषेत आयुष्याची रोजीरोटी किंवा आयुष्याची भाकर म्हणलं जातं किंवा आयुष्याची प्रॉपर्टी म्हणलं जातं. ती प्रॉपर्टी आपलेही लेकरं क्लास 1 अधिकारी होऊ शकते, क्लास 2 होऊ शकते, क्लास 4 होऊ शकते, आपले पोरं उच्च शिक्षण घेऊ शकते, आपले हे लेकरं घराघरात नोकरीला लागू शकते. जसं की आरक्षण मिळाल्याच्या नंतर बाकीच्या जातीनं स्वप्न बघितलं आणि त्यांचा साकार सुद्धा झाला की आरक्षण दिलं, सगळ्या जाती सुधारल्या. आपल्याला हे आरक्षण पाहिजे, आपली पण जात सुधारली पाहिजे, आपल्या आपल्या घरातले सुद्धा पोरं सुधारले पाहिजे. आपण स्वप्न बघितलं पण त्याचं सोनं कधीच झालं नाही, ते स्वप्नच राहिलं. कारण आपण शिकवलं आणि आपले पोरं आणि आपली जात पूर्ण दारिद्र्याकडे वळाली.
खमनेर
मग याला एकच पर्याय होता, मराठ्यांना आरक्षण मिळालं तर मराठ्यांच्या घराघरातलं चांगलं होईल. आणि तुम्ही ना आम्ही काय केलं माहिती का, आपल्याला राजकारणाचा खूप गंडी, आपण त्यांना मोठं केलं, स्वतःचे लेकरं आपण मारले.
कचनेर कचनेर.
हा, तुम्हाला याच्यात वाईट वाटत असेल, वाटू द्या, मला त्याचं देणं घेणं नाही. मी माझ्या जाती कोणाचं वाढणार, कारण दिलं बी राजकारण्याने तर एखाद्यालाच दिलं असेल, पण पुरी जात आणि पूर्ण गावची गाव याच्यात नेलं, कोणाचंच लेकरं सुधारले नाही. मग आपले लेकरं सुधारायचं आता बघा, त्यांचे लेकरं खूप सुधरिले, त्यांचे लेकरं सुधरिले, त्यांचे लेकरं आपल्यावर दांडे घेऊन यायला लागले आता सुधरिल्यामुळं. ते म्हणते आम्हाला गावात येऊ द्या, बोर्ड काय लावला, तो बापाचं गाव आहे का, काय आलं होतं इकडं? आता काहीतरी कळालं, भोकरदनला कोणीतरी दादागिरी केली, बोर्ड काढा तुम. हा हो, एक ध्यानात ठेवा, आता गाठ आमच्या संग तोही बी बोर्ड येत. हा, आता जर यांनी कोणावर maharashtraत असं केलं, सुरुवात आपण केली का त्यांनी, आणि मग आता नुसतं बोर्डच फाडून दाखव म्हणा, maharashtraला कुठला फाड्यावा, आता कुठलाही फाडून दाखवतो. आमच्या लेकराला आम्ही आरक्षण मागतो, तुम्ही आमचे बोर्ड फाडायला लागले आणि आमच्या बापजाद्याने तुमचे बोर्ड चिटकिले, तेव्हा बोर्ड लागत होतो तुम्हाला. आमच्या बापजाद्याने तुमचे बोर्ड चिटकिले, तुमचे पॉम्पलेट चिटकिले, तुमचं.
तर मंडळी, गावबंदीचं पोस्टर फाडल्यामुळे एक वाद निर्माण झालेला आहे. गावबंदीचं पोस्टर फाडल्याने वाद निर्माण होऊन दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याकडून कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे. या घटनेत 7 तरुण जखमी झाल्यात आणि त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असतानाच जालना जिल्ह्यातील गावबंदीचं पोस्टर फाडल्याने दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना समोर आलेली आहे. गावामध्ये नेत्यांना गावबंदी करण्यात आलेले पोस्टर लावण्यात आले होतं, मात्र दुसऱ्या गटाने हे पोस्टर फाडल्याने दोन्ही गटांमध्ये वाद झाला आहे, ज्यातून थेट हाणामारीचा प्रकार समोर आलेला आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील बोरगाव जहागीर या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये 7 तरुण जखमी झाल्यात, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच 6 जणांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केलेला आहे. तर पोस्टर फाडणाऱ्या आणि मारहाण करणाऱ्या लोकांवर गंभीर कारवाई करण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. काय आहे प्रकरण सविस्तरपणे जाणून घेऊयात. मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत गावागावात राजकीय नेत्यांना गावबंदी करणारे पोस्टर लावण्याचं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं होतं. त्यानुसार जालन्यातील भोकर तालुक्यातील बोरगाव जहागीर या गावात देखील राजकीय नेत्यांना गावबंदी करण्याचे बॅनर लावण्यात आलेले होते. मात्र हे बॅनर गावातील इतर लोकांनी फाडले असल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि त्यानुसार CCTVची पाहणी केली असता त्यात हा प्रकार कैद झालेला होता. त्यामुळे बॅनर का फाडले याबाबत गावातील एका गटाच्या पुढाऱ्याला जाब विचारण्यात आला. त्यानंतर दोन गटात तुंबळ हाणामारीचा प्रकार समोर आला. विशेष म्हणजे या हाणामारीत मध्यस्थी करण्यासाठी गेलेले काही मराठा तरुण आणि सरपंच गंभीर जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान याची माहिती मिळताच पोलीस गावात दाखल झालेले होते आणि मनोज जरांगे पाटील यांच्याकडून कारवाईची मागणी करण्यात येते आहे. भोकरदन येथील घटनेची मनोज जरांगे पाटील यांनी देखील दखल घेतलेली आहे. मराठा तरुणांना मारहाण करत असाल तर आम्ही देखील शांत बसणार नाही, आम्ही देखील शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. त्यामुळे जालना पोलीस अधीक्षक यांनी तातडीने कारवाई केली पाहिजे. जे कोणी मारहाण करणारे गावगुंड असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे. गावगुंडांची भाषा आम्हाला शिकवू नये. मारहाण करणाऱ्यांच्या सोबतच त्यांच्या नेत्यांना देखील आतमध्ये टाकलं पाहिजे. तर मंडळी, ही गावगुंड आणि नेत्यांच्या मधली गोष्ट राहिलेली नाही आहे. ही गोष्ट आता जे बॅनर लावण्यात आलेले आहेत त्या बॅनरवरून ज्या पद्धतीने हाणामारी झाली आहे त्यामध्ये स्थानिक सरपंच आणि गावामध्ये राहणारे नेते यांच्यामधला हा वाद आहे आणि त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांनी प्रकाश टाकलेला आहे. गोरगरिबांवर झालेला अन्याय मराठे खपावून घेणार नाही. या लोकांना अटक करून आतमध्ये टाकलं नाही तर आम्ही राज्यभरात आंदोलन करू असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची तात्काळ दखल घेऊन कारवाईचे आदेश करण्याची मागणी देखील जरांगे पाटील यांनी केलेली आहे. तर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अनेक समाज बांधवांनी आत्मबलिदान दिलंय. कालच आपण देवगाव रंगारी येथील आत्महत्या केलेल्या तरुणाच्या कुटुंबियांना भेटून आलेलो आहोत. त्यांच्या घरातील परिस्थिती पाहून मन सुन्न झालेलं आहे. अशा परिस्थितीत आम्ही यंदाची दिवाळी साजरी करणार नसल्याचं मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. 10 दिवसांच्या उपचारानंतर जरांगे पाटील यांना आज रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे. शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार मराठा कुणबी नोंदींचा शोध सुरू करण्यात आलेला आहे. ज्यांच्या नोंदी आढळलेल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम झालेलं आहे. यामुळे हे 50% काम पूर्ण झालं आहे. आता उर्वरित लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा निर्णय होईपर्यंत आपण आंदोलन सुरूच ठेवणार आहोत. शासनाने दिलेल्या आश्वासनामुळे आपण सर्वांनी 24 डिसेंबरपर्यंत सरकारची प्रतीक्षा करू. 1 डिसेंबरपासून प्रत्येक गावात साखळी उपोषण करायचं आहे. कोणीही आत्महत्या करू नये. आत्महत्या केल्यास आरक्षण कुणाला द्यायचं असा सवालही त्यांनी तरुणांना केला आहे. राज्य सरकारने 24 डिसेंबर ही मुदत दिलेली असताना साखळी उपोषण सुरू करून मनोज जरांगे पाटील हे सरकारवर दबाव टाकत असल्याचा आरोप त्यांच्यावरती होतो आहे. आणि याकडे लक्ष वेधले असता ते म्हणाल्यात की आम्ही साखळी उपोषण शांततेत करणार आहोत, शिवाय उपोषणही सनदशीर मार्गानेच केलं जाणार आहे.
आणि त्यानंतर विदर्भातील मराठा बांधवांनी विनंती केल्यामुळे त्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी जाणार आहोत. यातून सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न नसल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. राज्य सरकारने देखील 24 डिसेंबरपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा, अन्यथा मराठा समाजाला पुन्हा शांतीचं ब्रह्मास्त्र काढावं लागेल, असा इशारा त्यांनी यावेळेस दिलेला आहे. ओबीसी नेत्यांनी जातीपातीमध्ये भांडण लावू नये. ओबीसी नेते छगन भुजबळ हे अंबड येथे जाहीर सभा घेत आहेत. या सभेकडे तुम्ही कसे पाहता या प्रश्नाचं उत्तर देताना जरांगे पाटील म्हणाल्यात की ओबीसी समाजालाच वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. केवळ ओबीसी नेते मराठा समाजाच्या विरोधात विष पसरवत आहेत. ओबीसी नेत्यांनी मराठ्यांना विरोध करण्याचा उगाच हट्ट धरू नये, जाती जातीमध्ये भांडण लावू नये, असं आवाहन त्यांनी केलं आहे.